नमस्कार मंडळी, आज महाराष्ट्राच्या राजकारणाची पार खिचडी झाली आहे असं म्हटलं तरी चुकीचे ठरणार नाही. इथे कुठलीही विचारधारा उरली नाही, कुठलीही वैचारिक बांधिलकी दिसत नाही. खुर्चीसाठी आणि सत्तेसाठी नेत्यांच्या उड्या मारण्याची जणू महाराष्ट्रामध्ये स्पर्धा सुरू झालेली आहे. पण अशा राजकीय दलदलीमध्ये अजून सुद्धा अशी काही नावे आहेत, असे काही नेते आहेत ज्यांनी आपली निष्ठा कधीही बदलली नाही. पक्ष अडचणीमध्ये आले, पक्ष फुटले, पक्ष नेतृत्व अडचणीमध्ये आले, स्वतःवरती आरोप झाले, अगदी जेलवारी देखील भोगावी लागली, तरी सुद्धा त्यांनी आपल्या पक्ष आणि नेत्याची साथ अजिबात सोडलेली नाही. अशा या बदलत्या काळातही आपली निष्ठा कायम राखणारे महाराष्ट्रातील हे 10 नेते नेमके कोण आहेत तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकीय वातावरणात देखील काही नेते आपल्या पक्षाची आणि नेत्याशी एकनिष्ठ राहिलेले आहेत आणि त्यांची निष्ठा खरोखरच कौतुकास्पद आहे. त्यातील पहिले नेते म्हणजे संजय राऊत. हे आपल्या स्पष्ट वक्तेपणासाठी आणि कडव्या भूमिकेसाठी ओळखले जातात. पत्रकारितेपासून राजकारणात आलेल्या राऊत यांनी उद्धव ठाकरे आणि शिवसेनेशी आपली निष्ठा कायम राखली. महाविकास आघाडी सरकार स्थापनेमध्ये त्यांचा महत्वाचा वाटा होता. ईडी, सीबीआय चौकशी आणि जेलवारी सारख्या कठीण काळात देखील त्यांनी इतर पक्षांकडून आलेल्या ऑफर्स धुडकावून लावल्या. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेमध्ये बंड पुकारले तेव्हा देखील sanjay raut uddhav thackeray यांच्यासोबत ठामपणे उभे राहिले. त्यानंतर येतात ते म्हणजे jitendra awhad. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून शरद पवार यांची साथ कधीही सोडलेली नाही. अजित पवारांनी जेव्हा राष्ट्रवादीमध्ये फूट पाडली तेव्हा देखील आव्हाड यांनी शरद पवारांच्या बाजूने उभे राहण्याचा निर्णय घेतला, त्यामुळे त्यांची निष्ठा दिसून येते. तसेच भाजपचे नेते sudhir mungantiwar यांनी देखील कॉलेज जीवनापासून पक्षाची आपली निष्ठा जपली आहे. विदर्भातील एक महत्वाचे नेते असून देखील त्यांनी बराच काळ सत्तेबाहेर उभे राहावे लागले. अनेक चांगल्या ऑफर्स आल्याचे बोलले जात असताना देखील त्यांनी पक्षासोबतची आपली बांधिलकी कायम ठेवली. 2024च्या लोकसभा निवडणुकीत देखील पराभव पत्करून देखील त्यांनी पक्ष सोडलेला नाही. तसेच balasaheb thorat हे काँग्रेसच्या कठीण काळात देखील पक्षाचे एकनिष्ठ राहिलेले नेते आहेत. अपक्ष म्हणून राजकीय सुरुवात केल्यानंतर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि आजपर्यंत ते पक्षासोबतच आहेत. 8 वेळा आमदार राहिलेल्या थोरातांवरती अनेकदा आरोप झाले किंवा षडयंत्र रचली गेली तरी देखील काँग्रेसची साथ त्यांनी सोडलेली नाही. अगदी 2024च्या विधानसभा निवडणुकीत देखील पराभवानंतर ते पक्षासोबतच राहिले. यामध्ये आणखी एक नाव म्हणजे anil parab. यांनी कॉलेज जीवनापासूनच शिवसेनेची आणि विशेष म्हणजे उद्धव ठाकरे यांची साथ दिली होती. एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर देखील परब हे उद्धव ठाकरे यांच्या सोबतच एकनिष्ठ राहिले. ईडी आणि सीबीआयच्या चौकशी सारख्या वैयक्तिक अडचणीमध्ये देखील त्यांनी आपली निष्ठा कायम ठेवली. त्याचबरोबर भाजपचे नेते vinod tawde यांनी देखील उच्च मंत्रिपदे भूषवली. 2019 मध्ये तर ते मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये होते, पण त्यांना तिकीट नाकारण्यात आलं. प्रदेशाध्यक्ष पदासाठी डावलण्यात गेले तरी देखील त्यांनी भाजपशी आपली निष्ठा कायम राखली आणि पक्षासाठी एकनिष्ठा दाखवली. त्याचबरोबर कोल्हापूरचे सतेज पाटील हे देखील काँग्रेसला कठीण काळात एकट्याने आधार देणारे नेते आहेत. कोल्हापुरामध्ये काँग्रेसची नव्याने बांधणी करण्यामध्ये त्यांचा मोठा वाटा आहे. राजकारणातील अनेक उलथापालथी आणि खच्चीकरण करण्याचा प्रयत्न होऊन देखील बंटी उर्फ सतेज पाटील यांनी काँग्रेस सोबतची आपली निष्ठा कधीही सोडलेली नाही. anil deshmukh हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून शरद पवार यांच्यासोबत आहेत.
महाविकास आघाडी सरकारमध्ये गृहमंत्री असताना त्यांच्यावरती अनेक आरोप झाले, त्यांना राजीनामा देखील द्यावा लागला आणि जेलमध्ये देखील जावे लागले. आणि या कठीण काळामध्ये इतर पक्षांकडून ऑफर्स येऊन देखील त्यांनी त्या धुडकावल्या आणि शरद पवारांप्रती आपली निष्ठा कायम राखली. त्याचबरोबर भाजपचे girish mahajan हे पक्षाचे संकटमोचक म्हणून ओळखले जातात. आमदार ते मंत्रिपदापर्यंतचा त्यांचा प्रवास भाजपमध्ये झालेला आहे आणि आज देखील भाजपमधील निष्ठावान नेत्यांमध्ये त्यांचे नाव आदराने घेतले जाते. त्यांनी पक्षाची साथ कधीही सोडलेली नाही. त्याचबरोबर nitin sardesai हे सुरुवातीपासूनच मनसेमध्ये आहेत. राज ठाकरे यांचे जवळचे मित्र असलेले सरदेसाई 2009 मध्ये आमदार झाले आणि त्यानंतर पक्षाला म्हणावी तशी कामगिरी करता आली नसताना देखील nitin sardesai यांनी राज ठाकरे यांच्यासोबत आपली निष्ठा कायम राखली आहे. तुम्हाला काय वाटते, वरील नेत्यांसोबतच महाराष्ट्रातील आणखी निष्ठावान नेते नेमके कोण आहेत? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.